प्रत्येक गावोगावी प्रत्येक मंडळाला भेट देत असताना आज बावन्नावं वर्ष खरं वर्ष वारुळवाडीच्या या ठिकाणचं गणपती देवस्थानच्या या उत्सवाचा आहे आणि एक वेगळा उपक्रम या वारुळवाडीच्या दिशेने वारुळवाडीच्या ग्रामस्थांनी किंवा सगळ्या मित्रपरिवारांनी असलेल्या मंडळांनी स्थापन करतात. दरवर्षीप्रमाणे वेगवेगळी मिरवणूक असते. विसर्जनाच्या वेळेला पारंपरिक जे वाद्य असतात त्या वाद्याच्या अनुषंगाने वेगळंच काहीतरी एक पायंडा पाडून दिलेला आहे आणि खरं वास्तविक हा पायंडा तालुक्यातल्या सर्व विसर्जन करणं किंवा गणपती मंडळाने त्याचा आदर्श घ्यावा हीच आपल्या श्री गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि या मंडळाला जे बावन्न वर्ष आले, बावन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्ञात अज्ञात सर्व मित्रमंडळांनी किंवा राजकीय पुढारी असतील, संस्थापक असतील, सरपंच असतील, आजी माजी सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने फुल ना फुलाची पाकळी म्हणून सहकार्य केलेले आहे. सर्वांचं अन्नदात्यांचं किंवा सहकार्य करणाऱ्या सर्व भूमिकांचं सर्वांचं मी मनापूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर तालुक्याचे आमदार किल्ले शिवनेरी शिलेदार आपला माणूस आमदार शरददादा सोनवणे यांच्या वतीने ह्या मंडळाला खाप खूप खूप शुभेच्छा येतो. धन्यवाद.
नवशक्ती तरुण मंडळ जे आपल्या आज वारुळवाडीमध्ये गेले पस्तीस चाळीस वर्ष सार्वजनिक गणपती उत्सवाच्या निमित्ताने काम करत आहे आणि सार्वजनिक गणपती उत्सवाबरोबर या ठिकाणी होणारा नवरात्र उत्सवसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. आणि या ठिकाणी आपल्या वारुळवाडीमध्ये असलेलं वेताळबा देवस्थानाचं ट्रस्ट आहे, त्यामार्फत होणाऱ्या विविध कार्यक्रमामध्ये वि चैत्री पाडव्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारी संत सावता महाराजांची संजीव समाधी दिवशी या ठिकाणी सप्ताह करतात आणि एक सांप्रदायिक वातावरण आणि भक्तिमय वातावरण हे सातत्याने करत असतात. हे सगळे नवयुवक जे या नावाप्रमाणे युवक आहेत, त्या युवकाची शक्ती आज समाजातील तुमच्या आमच्या जे काही रंजले गांजलेले लोक असतात त्यांच्याकरता विविध उपक्रम या ठिकाणी ते सातत्याने वर्षभर राबवत असतात. मग एखाद्या हुशार विद्यार्थ्यांना काही स्कॉलरशिपच्या दृष्टिकोनात पुस्तकं वाटप करणं, त्यांच्याकरता करणं, महिलांचे या ठिकाणी असणाऱ्या बचत गटामध्ये या महिलांना सुदृढीकरण करण्याकरता किंवा त्यांचं चांगल्या प्रकारचं कार्य करण्याकरता त्यांच्यामध्ये सबलता निर्माण करण्याकरता सातत्याने विविध प्रकारचे उपक्रम महिलांकरता सुद्धा महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. आणि एक चांगल्या पद्धतीचं कार्य सबंध वर्षभर या मंडळाकडनं सातत्याने घडत असल्यामुळं सामाजिक जडणघडण करण्यामध्ये मंडळाचा अतिशय चांगला सिंहाचा वाटा आपल्या ग्रामस्थांमध्ये चांगल्या प्रकारचं नवचैतन्य निर्माण करण्याचं काम हे तरुण युवक करत असतात. यामध्ये आपल्या वॉर्ड नंबर चा दोनचे चारचे सदस्य असलेले या ठिकाणी देवेंद्र बनकर, त्याचप्रमाणे आत्माराम संते असेल आणि ज्योती संते, मच्छिंद्र रोहन बनकर, मच्छिंद्र बनकर, त्याचप्रमाणे आणखीन इतर जे कार्यकर्ते सातत्याने या ठिकाणी काम करतायत. यामध्ये आपल्या याच्यामध्ये या शा याचा जुबेरबाईचा पण संपर्क आहे, तिथं उपस्थित असणारे सगळे लोक याच्यात हां सुशील सोनवणेसुद्धा आज आमदारांचे बंधू या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनीसुद्धा आपल्याला या ठिकाणी या देवस्थानाला भेट दिली. आमदारांचे सतत सहकार्य आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथं सर्व राजकीय पक्षांचे नेते मंडळी येत असतात, मग बुचकेताई असतील, अतुल बेनके असतील, याप्रमाणे सत्यशील शेरकर असेल, हे सगळे आपल्या तालुक्यातले दिग्गज असे नेते मंडळी आहेत. ते सातत्याने या गणपतीला भेट देतात आणि गणपतीचा इथं येऊन आशीर्वाद घेतात. आणि निश्चितपणे यंदाच्या वर्षी झालेला समाधानकारक पाऊस शेतीचं उत्पादन वाढण्याकरता आणि शेतकऱ्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचं पिकं येण्याकरता आज गणराया निश्चितपणे त्यांना सहकार्य करील, त्यांची आर्थिक उन्नती होईल एवढं मी मला निश्चितपणे वाटतं. आणि आज या मंडळाच्या सर्व युवकांना, त्यांच्या अध्यक्षांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. माझ्या समवेत असलेले प्रकाशमामा पाटे हे सातत्याने या मंडळाच्या कार्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा कायम राहिलेला आहे. आज चाळीस वर्ष या ठिकाणी ते सातत्याने त्यांच्या असलेल्या मदतीचा त्यांचा हात असतो. अशा तऱ्हे तऱ्हेने आपल्या गावातील सर्व स तरुण वर्गाला स सक्षमीकरण करण्याकरता, त्यांच्याकरता का कार्याला उन्नती करण्याकरता सातत्याने आपण सगळे प्रयत्न करतो. मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने प्रकाश मामा असतील, आपले आमदार सोनवणे स हां शशीभाऊ सोनवणे असतील, या सगळ्यांच्या वतीने मी गणरायाकडे प्रार्थना करतो आणि या मंडळाचा उत्तरोत्तर भरभराट हो अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. जय गण मोरया.
यावर्षीचा मेनू दरवर्षी आपला मेनू असाच असतो मोठा. यावर्षी आपण काळा काला जामून, परत अंजीर रबडी, त्याच्यानंतर दाल मखनी, राजमा, दाल राईस, पुरी, चपाती, चटणी, त्याच्यानंतर स्वीटकॉर्न कटलेट असे भरपूर प्र प्रकार ठेवलेले आहे. आणि आपले असे भरपूर प- प्रकार असल्याकारणानं आपल्याला आपल्या मंडळाला पंचक्रोशीतून इतका उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतो. जसं लोक जेवायला येतात त्याच पद्धतीने अन्नदान पण करतात. अन्नदानासाठी सुद्धा ते भरभरून आम्हाला मदत करतात आणि त्यामुळं हा आमचा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या प्रमाणात सक्सेस होत असतो. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आमचे धडाडीचे सगळे कार्यकर्ते असतात, ते प्रत्येक वेळेस जीव तोडून काम करत असतात दहाही दिवस. आणि त्यामुळं आमच्या नवशक्ती मित्र मंडळाला भरभरून अशी आहे ना सगळीकडून पाठिंबा पण मिळत असतो. आणि आमची परंपरा पण अशी आहे का इथून मागं आम्ही दरवर्षी एक पौराणिक हे करत असतो किंवा सामाजिक पद्धतीचा देखावा करत असतो. त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर प्रमाणात आहे ना पहिल्या क्रमांचे क्रमांकाचे बक्षिसं भेटलेले आहे. कमीत कमी दोन ते अडीच हजार लोकांपर्यंत असतो आपला मेनू दरवर्षी.